आज ओबीसी एल्गार मोर्चा बारामतीमध्ये होत आहे. या ओबीसी एल्गार मोर्चाला तुम्ही एक ओबीसी बांधव म्हणून या ठिकाणी उपस्थित आहात, काय आपल्या भावना आहेत?
खरं तर आपण या महाराष्ट्रामधली परिस्थिती बघत आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त 60 ते 65-70% ओबीसी बांधव आहेत आणि ओबीसी बांधवांवरती जो हल्ला होतो, या ठिकाणी जे आरक्षण दिलं जाते, त्यामुळे ओबीसी बांधव आता जागा व्हायला लागला आहे. ओबीसी बांधवांना आपली ताकद काय लागली आहे.
सरकार या ठिकाणी म्हणतंय तुम्ही शांतता राखा, आम्ही ओबीसीच्या हक्काचं आरक्षण आहे ते ओबीसीला ठेवून मराठ्यांना आरक्षण देणार आहे. सरकारच्या या भूमिकेकडे कसं पाहता तुम्ही?
माझं म्हणणं आहे, सरकारच्या कुठल्या मंत्र्यांनी किंवा कुणी या ठिकाणी GR वाचून दाखवला आहे किंवा GRचं महत्त्व सांगितले. सरकार मीडियाला म्हणते ओबीसीला तुम्हाला काही धक्का लागला नाही, मराठ्यांना म्हणते तुम्हाला आरक्षण दिले. या ठिकाणी सरकार दुप्पटी भूमिका घेते. सरकारला सरकारचा मेळ राहिला नाही. सरकारला दोन्ही समाज खुश ठेवायचे आहेत, त्यामुळे सरकारने या ठिकाणी योग्य भूमिका ठेवली नाही. सरकारवरच आमचा या ठिकाणी आक्षेप आहे.
सरकारने जो GR काढलाय त्याविषयी तुमचं ओबीसी बांधव म्हणून काय मत आहे?
सरकारने जो GR काढला त्या ठिकाणी सरकार म्हणते की हा GR legally आहे, तो कायद्या चौकटी बसेल, पण आमचा आक्षेप आहे तो GR काढला आहे त्यानुसार तो ग्राह्य अजिबात धरला जाणार नाही. उद्या परवा न्यायालयामध्ये तो GR जाईल आणि तो रद्द करण्यात येईल. नुसते GR आरक्षण मिळालं असतं तर पाठीमागच्या वेळेसच दिलं असतं. शिंदे साहेबांनी स्वतः या ठिकाणी GR काढला होता. त्या GRच्या वेळेस काय झालं? त्यावेळेस पण या ठिकाणी आरक्षण नाही लागू झालं ना.
एक ओबीसी बांधव म्हणून सरकारकडे तुमचं काय मागणं आहे?
ओबीसी बांधव म्हणून माझी एकच विनंती आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, ओबीसी बांधवाला तुम्ही DNA मानता. ओबीसी बांधव तुमच्या मागे ठामपणे उभा असतो. ओबीसी बांधवांच्या जर आरक्षणाला धक्का लागला किंवा जर तडा गेला तर ओबीसी बांधव तुम्ही या ठिकाणी तुमची जागा दाखवतील. ओबीसी बांधवांचं तुम्ही रक्षण करावं ही ओबीसी बांधवांच्या बांधवांना विनंती करतोय.